चालले बाय बायच करती. तर आम्ही चाललोय दीदीला आणायला, है का नाही?
हा.
दीदीला आणायला चाललो.
हा.
तर एवढ्या पावसात आम्ही चाललोय दीदीला आणायला. तर अशी तयारी केली, खरंच लय अवघड आहे बरं का हे लहान मुलांना घेऊन जायचं. पाऊस लागन का? पाऊस लागतोय. आज शनिवारी, आज लवकर शाळा सुटते ना, तर त्याच्यामुळं जावं लागतंय असं घेऊन. नाही तर कधी कधी हे असतेच घरी पाच वाजता सुटल्यावर शाळा, पण आत्ता घेऊन जावं लागते.
मम्मा ते.
हा, चप्पल घाला.
मम्मा ते.
हा, लय अवघड आहे लहान पोरांचं. देवा रे देवा, कुठं घेऊन जायचं पावसा पाण्याचं बाहेर. लय हौस यायची. चला चप्पल घाला. लय अवघड. आता हिला कसं घ्यायचं, कशी छत्री घ्यायची मी, काय
बाय बाबा.
छत्री घ्यायची, कडेवर घ्यायचं, आणि रेनकोटनी तर चालता येत नाही, हाय का नाही?
हा.
हा, रेनकोटनी येते वे चालता नाही येत ना चालता. धर घाल चप्पल. अयो देवा, चला जातो, उशीर झालाय, टायमिंग झालंय. अयो का पिशवी बिशवी सगळी घेतली. प्रांजलचं याच्यात रेनकोट भरले आणि छत्री, पाऊस आला तर तर कुलूप लावून जावं लागन. भात चाललंय, जेवले ना मी. चला जायचं, चलो चला जातो आम्ही पटकन, मग बाकीच्या गप्पा मारू आपण. रेनकोट घालून आम्ही रेनकोट घालून चलो हम निकले अभी. प्रांजल को लाने, बारिश तो आ रही थोड़ी थोड़ी. चला आता छत्री पकडायची मला हातात. पाऊस नाही तिथे तरी बरं झालं, थोडा थोडा पण होईल चालू. चलो हा, अय्यो पाय पाय चल की. आलाय लगेच पाऊस आला कडे, आता लगेच पाऊस चालू झाला.
तिला का आणलं?
आ अगं आई तिकडे गेली ना मम्माच्या घरी,
तिला का? तू बी जायचं.
मम्माच्या घरी गेली ना, म्हणून पाऊस येतो बघ किती बाहेर पाऊस आहे बघ.
चल ना.
पाऊस येतोय, लय पाऊस येतोय. कसं जायचं घरी? घरी कसं जायचं?
मला थोडासा
काय
थोडा.
कसं जायचं घरी? वय प्रिशा, प्रिशा घरी कसं जायचं? नाही इथे झाल्या मैत्रिणी प्रिशाला. प्रिशा मैत्रीण झालं तुला?
काय
झोपेतून उठून आणलं मी तुला. झोप आली झोप.
तिला झोप, तू तिला झोप.
तर चला, तुम्ही तर बघितले आज खूप, आज आम्ही ताईना आम्ही ॲब्रो करायला गेलतो. ॲब्रो काय तुम्हाला तर माहिती आहे, येतच नाही. ॲब्रो पेन्सिल लावली मी. तर आज भरपूर हाल झाले पावसात. म्हणजे प्रिशाला घेऊन गेलते, एका हातात छत्री एका हातात प्रिशा. तिला रेनकोट घातला होता तसा, तर
प्रिशाला पण रेनकोट होता का?
तिला रेनकोट घातला होता. तर आता मला एवढ्या पावसात म्हणजे मला आज जायचं होतं बरं का जॉब बघायला, पण पावसात काही जाणं झालं नाही. त्यांना हसू येते, म्हणजे मी म्हटलं जॉबला जायचंय, पण असे हाल होत म्हटल्यावर कसं जायचं सांगा बरं. तर ह्यांची अजिबात परवानगी नाही.
मी काय म्हणतो माहित आहे का?
ते बोलते तुला काही कमी पडलं असेल तर मला सांग, पण अजिबात जॉबला जायचं नाही. पण माझी अशी इच्छा होती की जावा, पण यांची परवानगी नाही म्हटलं काय करावं आता. पोरी लहान आहे, तुम्ही तर बघितले अशा अवस्थेत किती हाल झाले पोरीला कडेवर, आणि लहान आहे ती, सध्या तर नाहीच करता यायचं. पण बघितलं, बघायला पाहिजे होतं एक दोन ठिकाणी, कारण की आता ठरलं होतं, पण हे यांची अजिबात परवानगीच नाही. नाही म्हटलं अजिबात जायचं नाही. जाऊ दे आता घरीच आपली हाऊस वाईफची ड्युटी करायची, शाळेतून आणणं नेणं. कारण आपण तरी एवढं शिक्षण झालं म्हटल्यावरती काहीतरी उपयोग झाला पाहिजे की नाही आपल्या शिक्षणाचा वगैरे. आता ना माझा दाखला ना तुम्हाला काही सांगू, माझा दाखला अजून कॉलेजमध्येच आहे, काढायचं आहे मला. आता सांगू का, मी दोन हजार अकरा साली मी अकरावीला होते आणि बारावी झाली, एफ वाय झाली. एफ वाय दोन मध्येच म्हणजे तसंच राहिलं माझा दाखला, तसेच मी एफ वायमधूनच फॅशन डिझायनरला गेले, तर माझा दाखला तसाच आहे एफ वायचाच. तर अजून किती वर्ष झालं बापरे, आता आणावं लागेल तो. तर एवढं शिक्षण झालंय म्हटल्यावरती काहीतरी कुठेतरी भेटलं. पण मुंबईला जॉब करणं खरंच लय अवघड आहे बरं का, म्हणजे भेटणं पण कठीण आहे. तर यांची तर परवानगी नाही, आता बघू आता. पण व्हिडिओ काढावं तर व्हिडिओला म्हणजे हे नाही करत ते. त्यांना म्हणते तुम्ही काम करा, तर ते तर करतच नाही व्हिडिओमध्ये पण. जाऊ द्या. पण आज भरपूर पाऊस होता, भरपूर. दोन तीन दिवस झाले मुंबईला एवढा भयंकर पाऊस आहे, म्हणजे घराच्या बाहेर निघताच येत नाही, खरंच नाही निघता येत. आपण सिंगल जाऊ शकतो, पण पोरांना लहान मुलांना घेऊन खरंच नाही निघू शकत, कठीण आहे कठीण. कारण पावसात घेऊन जाणं म्हणजे मुलांना पाण्यात भिजणं आलं, परत ते सर्दी वगैरे होतच राहतं असं.
आपण एकटं कुठं जाऊ शकतो पावसामध्ये छत्री घेऊन, कुठं पण, पण कडेवर आणि आ. तर चला आता स्वयंपाक आज करायचंय मला मुगाचं मेथग. यांची तर परवानगी अजिबात नाही. तर नाहीच म्हटलं काय करायचं आता, नाही बोलल्यावरती आपण काहीच नाही करू शकत. तर आता यात मुगाचं मेथगं बनवायचंय मला आज. आज सोपं आहे. टाकले शिजायला मूग. काय दुखतंय कुठे प्रिशा? हे काय करतायत दोघी जणी सांगू का? युट्यूब दिसतंय ना टीव्हीत, तर चाललंय भूताचं. तुम्ही म्हणता गोदडी. आता ही प्रिशा काय करते रात्रीची सुसू करते, डायपर नाही घालत, तिला डायपर अजिबात नाही आवडत. तर ती नको डायपर आणून ठेवलेलं पण ती घालतच नाही. तिला ना काय होतं काय माहिती, पण गोदडी सुसू करते, त्याच्यामुळे गोदडी वल्ली आहे. काय करणार आपण त्याला तरी. तर चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ काढत राहीन आता, जॉबला तर परवानगी नाही पण व्हिडिओ तर काढत नाही. चलो बाय.